नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात काँग्रेसचे निष्ठावंत शिलेदार नंदकुमार पाटील यांनी पालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी अर्ज दाखल केलाय. माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील हे पालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मधून मैदानात उतरलेत. काँग्रेसचे माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी आमदार सुहास बाबर यांना पाठिंबा दिल्याचा गौप्यस्फोट पाटील यांनी केलाय. त्यामुळे आमदार विश्वजित कदम यांची निष्ठावंत काँग्रेस पालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेसोबत असल्याचे समोर आलंय. Vita नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज काँग्रेसचे नेते माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांनी प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बोलताना आमदार विश्वजित कदम हे जातीवादी पक्षाला पाठिंबा देऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी शिवसेनेला पाठिंबा द्यायला सांगितले आहे, असा गौप्यस्फोट यावेळी माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील यांनी केला आहे.
मी नंदकुमार पाटील, प्रभाग क्रमांक सहा ब मधनं सर्वसाधारण जागेमध्येसाठी उमेदवारी आज अर्ज भरलेला आहे. सहा ब निश्चितपणानं सुहासभैयाच्या नेतृत्वाखाली आम्ही विजयी करून दाखवू अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. विटे शहरातले जे काही बेसिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, नेते आणि उमेदवार अतिशय चिकाटीनं ह्या विटे शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
Vita शहराचं सांगा ना निवडणुकीचं.
शहराचा का विकासामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सुहास भैयाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन त्यांच्या पाठीशी आहे.
सामोरं कशा पद्धतीने जात आहे?
ते स्वतः विकासासाठी धडपडणारं नेतृत्व आहे. अमोलदादा आणि सुहास भैया यांच्या नेतृत्वाखाली विट्यातले जे काय अपुरे प्रश्न आहेत, स्टेडियम असेल, नाट्यगृह असेल, भुयारी गटार असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, गार्डनचा प्रश्न असेल, ह्या अनेक सगळ्या प्रश्नाला ह्या पाच वर्षामध्ये निश्चितपणानं सुहास भैया ताकद देतील अशा म्हणून आम्ही त्यांच्यामार्फत उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
विश्वजित कदम साहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस दुभंगणार नाही, आम्ही कुणा दावणीला बांधणार नाही असं सांगितलं.
हां, विश्वजित कदम साहेबांचा सुद्धा पाठिंबा यांनाच आहे. तिकडं धर जातीवादी पक्षाला ते पाठिंबा देऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी सुहास भैयांनाच पाठिंबा द्यायला सांगितलं.